ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. संकष्टी आली ग बाई, मला उपवास करायची घाई. संकष्टी आली ग बाई, मला उपवास करायची घाई. संकष्टी आली ग बाई, मला पूजन करायची घाई. संकष्टी आली ग बाई, मला पूजन करायची घाई. पूजेसाठी लागणारं साहित्य म्हणजे काय? दुर्वा, जास्वंदी, श्रीफळ, सुपारी, पानाचा विडा एकत्र करून पूजन करायची घाई. संकष्टी आली ग बाई, संकष्टी आली ग बाई, मला पूजन करायची घाई. दिवसभर उपवास करून जीव थकला ग, पंचपक्वानाचं तयार तयार.